मैत्रिणींनो, आपल्या रक्षाबंधनच्या छानपैकी गव्हाच्या, रव्याच्या आणि ओल्या खोबऱ्याच्या करंज्या भावासाठी तयार आहेत. तर कशी वाटेल माझी रेसिपी तर ते तुम्ही आता बघा, मी टाकतेच आहे. तर अशापैकी आपल्या छान अशा करंज्या आहेत. बघा किती सुंदर आहेत मैत्रिणींनो, फुगलेली पण आहे चांगली अशी छान. आणि ही गव्हाची असल्यामुळे थोडी लालसर दिसते पण हेल्दी आहे चांगली. तर कसे वाटले तुम्हाला माझ्या करंज्या आठवणीने सांगा मैत्रिणींनो. तर मी 2 चमचे मैत्रिणींनो तूप टाकलेले आहे. त्याच्यामध्येच मी बदामाचे काप टाकते आणि काजूचे काप टाकते. हे असे चांगले आपण भाजून घ्यायचे बदाम आणि काजूचे काप तुपामध्ये. थोडे लालसर झाले की त्याच्यामध्ये ओलं खोबरं टाकून घ्यायचं मैत्रिणींनो. तर हे बघा, मी ओल्या नारळ खिसून घेतलेला मैत्रिणींनो आणि हा खोबरं हे गूळ आहे. तर मी वाटी दाखवते तुम्हाला प्रमाण कसं घेतलं. ही एक वाटी घेतली आहे मैत्रिणींनो आणि याचे 3 वाट्या खोबऱ्याचे खीस घेतलाय आणि 1.5 वाटी गूळ घेतलाय. तर हे सगळं आपण आता सारण तयार करून घेऊया मैत्रिणींनो. तर हे बघा, लालसर असे काप काजू बदामचे भाजलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण खोबरं लाईटली भाजून घ्यायचं मैत्रिणींनो टाकून. आणि नंतर गूळ टाकून शिजवून घ्यायचं. लाईटली भाजून घ्यायचं, लाईटली एकदम. तर खोबरं आपलं लाईटली भाजलं गेलंय मैत्रिणींनो. तर मग मी आता गूळ टाकून घेते आणि गुळामध्ये शिजवून घ्यायचं हे सारण पूर्ण. गूळ टाकून घेते. तर गुळामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आणि नंतर वेलची टाकायची. तर आता मी शिजत ठेवते, एक 10-15 मिनिटं लागतात मैत्रिणींनो शिजण्यासाठी. बघा मैत्रिणी, 10-15 मिनिट झालेले आहेत, आपलं सारण शिजलंय चांगलं. हे बघा मस्तपैकी. तर हे मी संध्याकाळीच करून ठेवलेलं आहे. तर उद्या रक्षाबंधन आहे आणि मला उद्या सकाळी उठल्या उठल्या छानपैकी ओल्या नारळाच्या करंज्या करायच्या आहेत.
तर आपल्या भावासाठी करा, मस्त वाटतात. आपण ओल्या नारळाची बर्फी खातोच नेहमी, पण असं वेगळं काहीतरी करा असं मला वाटतं. आणि एकदा करून बघा, आवडतील तुम्हाला. तर हे बघा, असं कडकडीत आपलं तेल गरम झालेलं आहे मैत्रिणींनो. तर मी याच्यामध्ये टाकून देते. मोहन टाकूया आपण याला आणि चमच्यानं मिक्स करून घ्यायचं मैत्रिणींनो, कारण काय होतं भाजतं गरम गरम. सगळीकडे लावून असं मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने चोळून घेऊन मळून घ्यायचं थोडं थोडं पाणी टाकून. सगळं असं हाताने चांगलं चोळून घ्यायचं मैत्रिणींनो, असं चांगलं सगळीकडे लागलं पाहिजे. हे बघा, आपला आता गोळा मळून झालेला आहे मैत्रिणींनो. जास्त घट्ट पण नाही, जास्त सैल पण नाही, कारण रवा टाकला आपण याच्यामध्ये तर हा फुगतो. तर अर्धा तास झाकून ठेवायचं चांगलं मैत्रिणींनो, झाकून ठेवूया अर्धा तास. आणि सारण तर मी तयार केलेलं आहे, पुढची आता प्रोसेस तुम्हाला दाखवते. तर हे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे मी, त्याच्यात तूप टाकले मैत्रिणींनो. तर हा साठा करून घ्यायचा असं आपल्या पोळ्यांना लावण्यासाठी. आणि हे असे 3 गोल करून घेतलेले आहेत. हे बघ, तर याचे 3 पोळ्या लाटून घ्यायच्या. दाखवते मी तुम्हाला कसं करायचं ते. चपाती लाटतो ना मैत्रिणींनो, तशी अशी पोळी करून घ्यायची. आणि हा जो आपण साठा केलेला आहे तो एकदम थोडा थोडा सगळीकडून लावून घ्यायचा. हे बघा, जास्त नाही, सगळीकडून थोडा थोडा लावायचा. खुसखुशीत होते आपली, जास्त पण लावू नका, एकदम थोडा थोडा लाईटली पुसतो ना आपण, नुसतं थोडा थोडा लावायचा. थोडा थोडा सगळीकडे लावून घ्यायचा. परत ही पोळी, तिसरी पोळी मी याच्यावर टाकले, हिला पण दुसरी पोळी हे याच्यावर लावून घ्यायचं परत असं सगळीकडे असं. हे बघा, ही पण आता पोळी घेते मी, ही पण अशी टाकून घ्यायची याच्यावर. आणि ह्याला पण थोडासा साठा लावून घ्यायचा असं सगळीकडे.
हे बघा, असं असं गोल गोल रोल करून घ्यायचा तिन्ही पोळ्यांचा एकत्र. असं असं जेवढं दाबून घेता येईल तेवढं दाबून घ्यायचं आपण असं मैत्रिणींनो, असं पूर्ण असं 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 करून घ्यायचं सगळीकडे, असं असं लांबून असं असं दाबून घ्यायचं चांगलं. हे बघा, असं असं दाबून घ्यायचं. हे बघा, असं असं कट करून घ्यायचं. हे असे सगळे असे कट करून घ्यायचे असे. हे बघा, आपले गोळे कट करून झालेले आहेत मैत्रिणींनो. तर मी तुम्हाला दाखवते. तर हे गोळे असे असे तिरके दाबायचे. हे बघा, असे सगळे असे तिरके प्रेस करून घ्यायचे असे. हे आहेत ना असे असे. ते सगळे असे गोळे मी तिरके प्रेस करून घेते. तर आता आपण हे बघा, ही मी गोळी घेतलेली आहे, आता तुम्हाला बनवून दाखवले तसं. तर अशी गोळी लाटून घ्यायची मैत्रिणींनो चांगली. हे बघा, अशी गोळी लाटून झाली ना आपली की सारण बघा मी तुम्हाला दाखवलं होतं ते भरून घ्यायचं मैत्रिणींनो. असं बरोबर असं भरायचं. तर असं हे घ्यायचं, दुमटून घ्यायचं चांगलं. तुम्हाला कुणाला फोल्ड करायचं असेल तर फोल्ड करून घ्या, नाही जमत फोल्ड करायला तर कापून घ्यायचं, आपण करंजा कापतो तशा. हे बघा, असं मस्तपैकी असे छान असं कापून घेऊया. हे बघा, तर अशा प्रकारे मी आता सगळ्या करंजा करून घेते मैत्रिणींनो, आणि मग तळताना तुम्हाला दाखवते परत. तर हे बघा मैत्रिणींनो, तर मी आता सात्विकचंच तेल वापरणार आहे. आणि याला बघा पकडायला पण किती छान दिलाय ना त्यांनी. हे बघा, दिसतंय का? असं पकडायचं आणि ओतायचं, खूपच छान आहे. मला फार आवडली बॉटल त्यांची. तर मी आता हे बघा तेल पण ओतते, दिसतंय का? एका हाताने मी ओतते 2 किलोची बॉटल भरून, किती छान वाटतंय असं ते.
ओतलेले मी करंज्यासाठी. चांगलं कडकडीत तापून द्यायचं मगच तळायला टाकायचं. तर ते बघायचं आपण, चेक करायचं. त्याच्यासाठी मी मैत्रिणींनी एक पुरी केलेली आहे तयार, त्याशी टाकते. बघा असं वरती आली आपली, म्हणजे तेल आपलं चांगलं कडकडीत तापलेलं आहे. दिसतंय का? तर आपण आता करंजी सोडायला तयार आहोत. असं खमंग असा शेंगदाण्या तेलाचा इतका सुंदर वास येतोय ना मैत्रिणी, ओरिजिनल तेलाचं खरंच. कच्च्या घाण्यावरचं तेल आहे ते एकदम. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. तर मी आता करंजी सोडून घेते मैत्रिणींना तेलामध्ये. तर मी छोटीच कढई ठेवली आहे, त्यानंतर जास्त त्याला करंजी सोडणार नाही आहे मैत्रिणींना याच्यामध्ये. हे गॅस थोडा बारीक करून घ्यायचा, कारण आता कडक तापलेलं आहे आपलं तेल. तर ते खालून भाजेपर्यंत आपण वरून असं चांगलं हे करून टाकायचं, तेलावर थोडे थोडे तेल टाकायचं, असं भाजून घ्यायचं, असं चांगलं असं दुमटून घ्यायचं, परत उलटून घ्यायचं असे छान. हे बघा, गव्हाचे असल्यामुळे ते थोडे लालसर दिसतात मैत्रिणींनो, पण कधी पण मैद्यापेक्षा गव्हाचं छान. हे बघा, छान आपली अशी करंजी आता तयार झालेली आहे मैत्रिणींनो. मस्त दिसतंय का? फुटली वगैरे काही नाहीये. तर हे बघा, मी परत एकदा अजून तुम्हाला दाखवते दुसरी करंजी टाकून. बारीक ठेवायचं आता गॅस, कारण आता तापलं ते आणि छोटं छोटं तेल टाकत राहायचं त्याच्यावर. आणि जर असं कडक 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 झालं की मग उलटायचं, तोपर्यंत नाही उलटायचं. ते घ्या उलटून असं. हे बघा, आपल्या हाताने बनवलेली रक्षाबंधनची मिठाई आपल्या भावाला खायला घालण्यासाठी किती छान वाटतं मैत्रिणींना. तर बघा एकदा करून, आवडेल तुम्हाला.